नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवर आपण सरकारी नोकरीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025. तर नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई या पदाकरिता ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय शैक्षणिक पात्रता असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, त्यासोबतच तुमची शारीरिक चाचणी कशा प्रकारची असणार आहे, संपूर्ण निवड प्रक्रिया तुमची कशी होईल याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोकरीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती वेळोवेळी आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमार्फत मिळत राहील. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई या पदाची भरती केली जाणार आहे. तर शिपाई हे पद गट ड संवर्गातून भरल्या जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण जाहिरात समोर आपण पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात पाहून घ्या. महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचं जर यात सिलेक्शन झालं तर तुम्हाला पुणे या ठिकाणी नोकरी करायला जावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, ही भरती सरळ सेवेने भरली जाणार आहे. आता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक पाहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, यातल्या आपण ठळक ठळक गोष्टी पाहणार आहोत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक 22/4/2025 पर्यंत असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 10/5/2025 पर्यंत असणार आहे. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरणे अंतिम मुदत 10/5/2025 पर्यंत. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या 7 दिवसा अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर अर्ज करण्यासाठी इलिजिबल आहात. परीक्षा शुल्क पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारासाठी 1000 असणार आहे. मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी 900 रुपये असणार आहे. अनाथ उमेदवारासाठी 900 रुपये असणार आहे. त्यासोबतच माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहणार आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारले जाईल. उपरोक्त परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. परीक्षा शुल्क ना परतावा.
असणार आहे, म्हणजेच नॉन रिफंडेबल असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा शुल्क भरल्याची ऑनलाईन चलनाची पावती ही ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या प्रतीसोबत कागदाच्या तपासणीवेळी सादर करणे आवश्यक राहील. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज भरण्यापूर्वी या लिंकवर जाऊन तुम्ही जाहिरात व्यवस्थित वाचून घ्या, त्यानंतरच अर्ज करा. तर ऑनलाईन फी भरण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो 12/5/2025 वेळ 12 वाजेपर्यंत मुदत राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, वयाच्या पुराव्यासाठी सक्षम अधिकाऱ्याने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या जाहिरात, तुम्ही व्हिडिओला थांबून ही जाहिरात बारकाईने वाचू शकता. त्यानंतर आपण काही ठळकच माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्ही कशा प्रकारे भरू शकता? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही debit card, credit card, internet banking, mobile wallet वापरून पेमेंट केले जाऊ शकते. व्यवहार यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर एक ई पावती तयार होईल. ई पावती तयार न होणे म्हणजेच अयशस्वी फी प्रदान दर्शविते. उमेदवारांनी ई पावती आणि फी तपशील असलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट घेणे आवश्यक असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची स्वाक्षरी पांढऱ्या कागदावर, इथे लिहून आहे, तुमची स्वाक्षरी पांढऱ्या कागदावर काळ्या पेनेने तुम्हाला स्वाक्षरी केलेली असली पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर सिलेक्शन झालं तर कागदपत्र पडताळणी वेळेस कागदपत्रे प्रमाणित सादर करणे. सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करणे अनिवार्य असणार आहे. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषित प्रमाणपत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराने संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, त्यानंतर खेळाडू पुरावा, महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र. तर विद्यार्थी मित्रांनो, बरीच माहिती दिलेली आहे. त्यानंतर आता आपण समोर पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आवश्यक शैक्षणिक अर्हता पाहून घ्या. सरळ सेवेने भरावयाच्या शिपाई पदाची शैक्षणिक अर्हता पुढील प्रमाणे असणार आहे. उमेदवार हा किमान माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी उत्तीर्ण असावा. वेतन श्रेणी 15,000 ते 47,600 पर्यंत तुमची वेतन श्रेणी असणार आहे. हे पद गट ड संवर्गातून भरल्या जाणार आहे. परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारचे असणार आहे? दर्जा व निवडीची कार्यपद्धती.
शिपाई पदासाठी परीक्षेचे स्वरूप व दर्जा सोबतच्या परिशिष्ट 2 मध्ये दर्शविण्यात आलेले आहे. शिपाई पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. ऑनलाईन परीक्षेनंतर ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नाचा स्तर हा सेवा प्रवेश नियमांमध्ये विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न असणार नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित केली जाईल. प्रत्येक प्रश्नास 2 गुण याप्रमाणे 100 प्रश्नासाठी तुमची 200 गुणाची परीक्षा घेण्यात येणार आहे. 120 मिनिटे इतका तुम्हाला कालावधी देणार आहे. त्यानंतर 45% गुण प्राप्त करणे तुम्हाला आवश्यक असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर पाहून घ्या, त्यानंतर बरीच माहिती खालीलप्रमाणे आहे. विद्यार्थी मित्रांनो ते तुम्ही बारकाईने वाचून घ्या. आता निवड सूची कालमर्यादा, निवड समितीने तयार केलेली निवड सूची 1 वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत, यापैकी जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य राहील. त्यानंतर ही निवड सूची व्यपगत होईल. उमेदवारांचे अधिवासाबाबत सर्वसाधारण अटी व शर्ती काय असणार आहे. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो वयोमर्यादा पाहून घ्या. सामाजिक व समांतर आरक्षणानिहाय वयोमर्यादा खालीलप्रमाणे असणार आहे. खुला प्रवर्ग किमान वयोमर्यादा 18 व जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत, मागास प्रवर्गात 18 ते 43, दिव्यांग उमेदवार 18 ते 45, प्रकल्पग्रस्त 18 ते 45. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बारकाईने बाकीची माहिती वाचू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो सामाजिक व समांतर आरक्षण तक्ता विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या. अनुसूचित जातीसाठी 29 पदे असणार आहे, अनुसूचित जमातीसाठी 13, विमुक्त जाती अ साठी 7, भटक्या जमाती क साठी 11, भटक्या जमाती ड साठी 10, विशेष मागास प्रवर्गासाठी 5, इतर मागास प्रवर्गासाठी 62, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS साठी 28, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी 28 आणि खुल्या प्रवर्गासाठी 91 अशा एकूण 284 जागा भरायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अभ्यासक्रम हा अशा प्रकारचा असणार आहे. इंग्रजी एकूण प्रश्न असणार आहे 25, मराठीसाठी 25, सामान्य ज्ञानसाठी 25 आणि बौद्धिक क्षमता चाचणीसाठी अंकगणितसाठी 25 असे एकूण 100 प्रश्न असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला 2 गुण म्हणजेच 25 गुण, 25 प्रश्नासाठी तुम्हाला 50 गुण दिले जाणार आहे. त्यानुसार 100 प्रश्नासाठी 200 गुण असणार आहे. परीक्षेचे माध्यम इंग्रजी मराठी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेसाठी तुम्हाला टायमिंग 120 मिनिटाचा असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात तुम्ही बारकाईने व्हिडिओ थांबवून पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला सरकारी नोकरीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, च्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.